नमस्कार, आज आपण एक नवीन प्रकारची बाही शिकणार आहोत, अम्ब्रेला बाही. अम्ब्रेला बाही पेपर कटिंगची पद्धत खूप सोपी आहे, त्याला कपडा फक्त जास्त लागतो. मऊ कपड्यामध्ये ही बाही अगदी छान दिसते. मग तुम्ही ही बाही छोट्यात शिवा किंवा मोठ्यात शिवा, कोणत्याही प्रकारामध्ये ही बाही अगदी सुंदर दिसते. आता त्याचं पॅटर्न बनवूया. इकडे मी हा घडीचा भाग घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाही लांबी टाकायची आहे. आता बाही लांबी आपण प्रत्येक वेळेस टाकतो छातीचा चौथा भाग एकाच बाजूला, पण ह्या बाहीमध्ये थोडी पद्धत वेगळी आहे. याच्यामध्ये छातीचा समजा आता आपण इथे 32 छातीच्या मापाचं हे बाहीचं पॅटर्न बनवतोय. मग छातीचा चौथा भाग आहे तो 8 इंच, पण ह्या पॅटर्नमध्ये टाकताना पूर्ण 8 इंच एका बाजूला टाकायचं नाहीये, इकडच्या बाजूला 4 इंच अंतर घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूला 4 इंच अंतर घ्यायचं आहे. मग जो तुमचा छातीचा चौथा भाग हे अंतर येणार आहे, अर्ध माप इकडच्या बाजूला आणि अर्ध माप इकडच्या बाजूला टाकायचं. मधल्या ठिकाणी पण आपण ते पॉइंट करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपले आकार व्यवस्थित येतात. आणि तिथून पुढे पुन्हा 2 इंचावर मार्किंग करायचं. म्हणजे हे झालं आपल्याला बाहीला जोडायचा भाग. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. ह्या बाहीला आपल्याला पट्टीचा वापर करायचा नाहीये, हाताने हे पॉइंट मॅच करत हा गोलवा द्यायचा आहे. हा झाला ब्लाऊजला जोडण्याचा भाग. आणि मग ह्या पॉइंट पासून पुढे आपल्याला बाही लांबी अधिक 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. खालच्या बाजूला आपण याला लेस लावू शकतो किंवा पिको करू शकतो किंवा बारीक असा फोल्ड करू शकतो. म्हणून 1 इंच, अर्धा इंच खालच्या बाजूला आणि अर्धा इंच वरती जॉईंटसाठी असं 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता इथे आपण बाही लांबीचं माप घेऊया आणि 1 इंच शिलाई मार्जिन. आता 5 इंचाची बाही आहे, 1 इंच ऍड केलं 6 इंच. मग ठिकठिकाणी आपल्याला हे 6-6 इंचाचं मार्किंग करायचं, म्हणजे जो आपला आकार गोल आहे तो अगदी छान येतो. हे 6-6 इंचाचं असं टेप सरकून मार्किंग करून घ्या, म्हणजे आपला आकार हा अगदी परफेक्ट येणार आहे. हे इथे मार्किंग केलं. आता हे जे पॉइंट केलेले आहे ते सर्व पॉइंट आपण जोडून घेणार आहोत. याला अम्ब्रेला बाही म्हणतात. खूप सुंदर दिसते ही बाही, याला कपडा फक्त जास्त लागतो. हा झाला आकार. आता आपण याचं कटिंग करूया, म्हणजे तुमची कट केल्यानंतर बाही लक्षात येईल कशा पद्धतीने येते. पहिले हा छोटा आकार काढायचा. आता हा छोटा गोल आकार म्हणजे ही ब्लाऊजला जोडण्याची बाजू, हा भाग काढून टाकायचा आहे. ही अम्ब्रेला बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. मऊ सुळसुळीत कपड्यामध्ये ही बाही खूप सुंदर दिसते. तुम्ही डबल लेअर पण ही अम्ब्रेला बाही बनवू शकता, त्याला रफल बाही असं देखील म्हणतात. आता ही बाही कशा पद्धतीची दिसते ते बघूया.
हे बघा, कटिंग केल्यानंतर ही अशा पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे ही बाजू ब्लाऊजला जोडण्याची, मुंढ्याला जोडण्याची बाजू आली आणि ही बाजू म्हणजे आपला दंडघेर आलेला आहे. ह्या बाहीचं कटिंग सोपं आहे आणि जोडताना आपला हा शोल्डरच्या ठिकाणी हा सेंटर आला पाहिजे. ही बाही जोडताना कमीही पडत नाही आणि जास्तही होत नाही. पण जर तुमचा सुळसुळीत कपडा असेल, तुमच्याकडनं ओढून लावला गेला असेल तर तुम्ही नॉर्मल इथे प्लेट्स घेऊन जरी ही बाही जोडली तरी चालतं. म्हणजे अंतरा अंतरावर एक छोट्याशा प्लेट्स द्या. जर तुमच्याकडनं गोल आकार हा मोठा कापला गेला तर, नाहीतर ही बाही प्रॉपर अशीच एक मुंढ्याच्या टोकापासून सुरू केल्यावर दुसऱ्या टोकापर्यंत बरोबर जमते. सेम ह्या बाहीचं अशा पद्धतीने कटिंग करा. तुमच्या काही अडचणी असेल तर भरपूर कमेंट करा. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.